बघू शकता.
X E V nine S माझ्या मुलीच्या बर्थडेच्या दिवशी घेतली.
sir आज कादंबरीचा बर्थडे होता ना, त्याच्यामुळे मग तिच्या बर्थडेच्या दिवशी गाडी घेतली आम्ही.
काय ग?
हे बघा, शरीर बोलतोय.
बाबा.
आणि हे बघ आता डोली डोली.
शर्विल बोलतोय. अयो, शर्विल बोलतोय.
बोलो, सांगा.
त्याचं गिअरचं हित आहे का हातात?
हा ओ
हम्म.
सीट बेल्ट कोण काढ?
काय
हे गिअरचं आहे का?
सांगा गाडीचं नाव बोल.
सीट बेल्ट,
गाडीचं नाव आहे X E V nine S.
ए सीट बेल्ट कोण काढतोय?
आपल्याला पहिली डिलिव्हरी भेटलेली आहे गाडीची. अं, भारतातली किंवा महाराष्ट्रातली एक्झॅक्ट नाही सांगता येणार, पण ज्या शोरूम मधून गाडी घेतली त्यातली पहिली नाईन एस ही गाडी आपल्याला भेटलेली आहे. त्याबद्दल खूप अं, खुश आहे आम्ही. माझ्या मुलीच्या बर्थडेच्या दिवशी गाडी आणायचा अं, विचार चालू होता, त्या दिवशी डिलिव्हरी भेटली. आजच रजिस्ट्रेशन वगैरे झालं, सगळं सगळी प्रोसेस पूर्ण करून आज गाडी दिली. खूप खुश आहे आम्ही.
तर
गाडीसाठी दोन महिने वाट बघितली जवळपास. चालवायला इतकी स्मूथ आहे गाडी की काहीच सांगूच शकत नाही. एवढं ट्रॅफिक असून सुद्धा काही एकदम मला असं भीती वाटली नाही, काही नाही, काही नाही. नवीन गाडी वगैरे असे स्मूथ आहे सगळं, त्याचे रेस वगैरे स्मूथ आहे, पिकअप चांगला आहे. अजून मला फीचर्स काहीच माहित नाहीत, फक्त गाडी सध्या घरी नेऊन पोच करायचं एवढं ध्येय आहे. आणि नंतर बघू पुढं. भारतातली पहिली सेवन सीटर ईव्ही आपण घेतलेली आहे.
झालं बाई, लगेच कळतंय आता सगळीकडे जातंय. मी तर जातोय आता मोबाईल मध्ये.
बघू शकता एकदम आहे ना सॉफ्ट गाडी आहे.
लक्झरियस फील आहे, लक्झरियस, एकदम लक्झरियस फील आहे गाडी.
तर छान मस्त आहे गाडी, इलेक्ट्रिक आणखीन.
कसं करायचं?
मला शिवला.
हा
लाईट पण बंद चालू करायची, बंद आलं.
आला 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 आला.
कसं बंद, लाईट कशी बंद करायची काय?
बोलो ओ बोला की.
बटन आहे.
थांबा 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 थांबा. तर सनरूफ वगैरे सगळं आहे.
एक्स व्ही नाईन एस गाडी भारतातली पहिली ईव्ही असं क्लेम केलं होतं. मला वाटतं कॅरेन्स ही पहिली आहे, पण त्याच्यानंतर जी अं, कुठली असेल तर ती हीच आहे.
मोठ्याने.
महिंद्राची गाडी हीच आहे जी सेवन, ही गाडी आणि सेवन एक्स ओ जवळपास सेमच गाड्या आहेत. चार तासात या दोन गाड्यांचं त्र्याण्णव हजार बुकिंग झालं होतं. त्यातलं मला एक्झॅक्ट ईव्हीचं किती झालं आणि एक्स एसचं किती, सेवन एक्स किती झालं हे माहित नाही, पण नाईन एस ही आपल्याला पहिल्यांदा डिलिव्हरी भेटलेली कार आहे सह्याद्री शोरूम पुणे बाणेर मधून.
ए बाई, नीट बस. थांब एक नीट बसा ग.
गाडी खूप खूप छान आहे. मी खूप वाट पाहिली आणि शेवटी गाडी हातात पडली, स्वप्न पूर्ण झालं. माझी इच्छा होती एक गाडी असावी लक्झरियस, लक्झरियस गाडीचा फील घ्यायचा असेल तर महिंद्राच्या गाड्यांशिवाय पर्याय नाही सध्या. टाटा असू द्या, महिंद्रा असू द्या, आपल्या भारतीय गाड्यांना कधीही प्राधान्य द्या.
टाटाच्या पण गाड्या एकदम सुपर आहेत, महिंद्राच्या पण आता गाड्या सुपरच आहेत. फाईव्ह स्टार रेटिंग भेटलेले आहे, गाड्या मजबूत आहेत आता महिंद्राच्या पण. फीचर्सच्या बाबतीत महिंद्रा पहिल्यापासूनच अग्रेसर आहे, अजून सुद्धा अग्रेसरच आहे. आता ही तर गाडी जवळपास त्यांनी यातले जे फीचर्स आहेत त्याच्या जवळपास कुठलीही गाडी नसेल असं अपेक्षा तर करतो. तर बघू आता आता ह्या गाडीचा रिव्ह्यू लवकरच टाकणार आहे युट्यूबला.
मोबाईल
देते ॲक्च्युअल चार्जिंगला किती टाइम जातो, किती कॉस्ट जाते. एकदा चार्ज केल्यावर ह्या गाडीचं कंपनीने दिलं आहे ॲव्हरेज सहाशे ऐंशी किलोमीटरचं. मला सगळी गाडी ज्यावेळेस ऑक्युपाईड असेल, सहाच्या सहा सीट किंवा सेवन सीटर गाडी सेवन सीट जरी ऑक्युपाईड असतील तरी गाडी मला वाटतं साडेचारशे ते पाचशे किलोमीटर शंभर एकशे वीसच्या स्पीडने सुद्धा देऊ शकते असं क्लेम केलेले व्हिडिओ पाहिलेत. नाईन ई आणि नाईन एस ह्या दोन्ही गाड्या जवळपास सेमच आहेत. नाईन ईने तर जवळपास साडेचारशे ते पाचशे किलोमीटरची रेंज आरामात दिलेली आणि या ही सुद्धा गाडी देईल अशी अपेक्षा करतो आणि देईलच हा माझा विश्वास आहे. कारण महिंद्रा शेवटी नाव आहे, महिंद्रा आणि टाटा हे दोन्ही नाव माझ्या आवडत्या गाड्या आहेत भारतातल्या. तुम्ही पाहू शकता याच्यात लाईट्स वगैरे बसलं ना एकदम लक्झरियस फील आहे. बस तेच तेच पाहिजे होतं मला. गाडीची किंमत जी त्या किमतीच्या हिशोबाने गाडीचे फीचर्स, गाडीचा कम्फर्ट खूप आहे खूप. मी ज्यावेळेस गाडी लॉन्च झाली त्या दिवशीच ठरवलं की हीच गाडी घ्यायची मला. शोरूमला मी बुक करायला लॉन्चिंगच्या वेळेसच गेलो. ज्या दिवशी लॉन्च झाली त्याच दिवशी शोरूमला व्हिजिट केली होती, त्या दिवशी त्यांना बुकिंग केली आणि मला हीच गाडी पाहिजे. मला मॅनेजरने सांगितलं तुम्ही नाईन ईला ट्राय करा, पण मला सेवन सीटरच पाहिजे होती फॅमिलीसाठी. ही गाडी एका मध्यमवर्गीय फॅमिलीसाठी एकदम परफेक्ट आहे.
दुसरं दुसरं फोटो
चालवायला खर्चिक पण नाहीये. <coughs> इलेक्ट्रिकल असल्यामुळे या गाडीचा खर्च पण खूप कमी. डिझेल गाडी किंवा फॉर्च्युनर असू द्या, फॉर्च्युनरला तुलना करा या गाडीची. तुम्ही ह्या गाडीची तुलना सीएनजी गाडी किंवा दुसऱ्या इलेक्ट्रिक गाड्यांशी केली तर ह्याच्यात जे फीचर्स आहे आणि फॉर्च्युनरचा जो लुक आहे त्याला थोडी थोडी गाडी आहे.
पुढे
रस्त्याने जाताना लोक बघतात तेवढ्या आवडीने, खूप छान वाटलं, ते फिलिंगच खूप वेगळं आहे.
तर
एवढी महाग अशी गाडी आहे पण फीचर्स जर बघितले तर गाडी महाग काहीच वाटत नाही.
दाखवा
गाडी एकदम सुंदर गाडी.
ते दुसरं ते बारकं आहे ते.
तात्याने मोबाईल आणलाय का तुमचा? तात्या बघू मोठा.
नाही
नाही मोबाईल घातला का तुमचा? नाही म्हणते का?
तर बघू शकताय पुढे दोघ जण बसलेत आणि मधात आम्ही तिघी जणी बसलोय आणि पाठीमाग दोघी मुली बसलेत.
त्या लहान मुली जर अजून दोघे जरी बसले मोठे ते सुद्धा आरामात बसले. आता फक्त माझा भाऊ राहिलाय. आता माझ्या घरात मी, माझा भाऊ, वहिनी, माझी बायको, दोन मुले मला आणि त्याला दोन मुलं असे आणि आई वडील असे मिळून टोटल आमच्या घरात दहा जण आहेत. तर आरामात, आणि मुलं लहान असल्यामुळे दहा जण आरामात या गाडीत बसतायत आरामात. पाठीमागचे दोन सीट आहेत ना, त्यातले एकच सीट ऑक्युपाईड आहे.
एकच सीट त्यातलं यूज केलंय. म्हणजे भाऊ जरी भाऊ आता दुसऱ्यांबरोबर आलाय, दुसऱ्या गाडीत आलाय. आपण शोरूमला जाताना जी गाडी वापरली त्या गाडीत आलाय भाऊ. तो जरी असताना ते गाडी कम्फर्ट बसली असते सगळ्या गाडी. लाईव्ह किती जण आले?
मग अशी करते.
काय होतं
आ कसं नाही हो मग.
परत ते रेकॉर्ड होतं का? थांब का?
हिंदी मराठी.
मराठी मराठी.
चालेल
हा. फिक्स झाला काय बोला, फिक्स झाला काय बोलू?
हा? <laughs>
हा,
तर आमच्या जाऊबाईंचा फिक्स डायलॉग आहे, काय बोलू?
काय बोलू?
आहेत सासूबाई.
हा, आहेत आमच्या सासूबाई, आमचं शर्विल.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी बोला.
गाडी एकदम स्मूथ चालली गाडी. गाडीचं जे फिलिंग नाही, सीट बेल्ट पाठीमागे आहे ना, एका सीटवर बसा कादंबरीला म्हणा.
एकच शीट काढलेलं आहे.
हा, मग ती एका सीटवर आहे ना, जी बसली ना त्याच्यावर, त्या दुसरं जे रिकाम ज्या सीटवर बसले ना त्या सीटवर ते सीट बेल्ट लावला
त्यांना लावायला येईल का? असते.
असतो, लावून ठेवायचा. जर लावला तर ठीक, उत्तम उत्तम.
मग आता कसं बसवायचं, कसं काढायचं? होय, इकडं बसाय एका साईडला घे.
एका साईडला बस कादंबरी मग.
एकच एकच काढलंय हो शीट.
कोणत्या साईडला बसायचं?
अं, पुढे डिगी आहे का?
चालूच आहे का? होय,
हा?
हम्म.
तेच बोलते का?
हा, बोलताय का तुम्ही?
हा?
तुम्ही बोलताय का?
नाही.
आणि ह्यांनी कधी यायची घरी सोडायला? शरू.
त्यांनाच येणार आहेत ना पण मागे.
नारळ बिरळ
ए, कादंबरी ना, कादंबरी तू एका साईडला बस बरं.
ए कादंबरी,
अहो एका शीटवर आहेत त्या दोघी.
ज्या सीटवर ना आता अगं सीट बेल्ट बस सापडेल ना तुम्हाला कुठं तरी.
कोणत्या सीटवर आहे ते?
हा, हे धरत आहे.
ए बस की ग.
हा बस.
बसलं का?
काढू का?
अं, प्रज्वल, अं, शीतलाचा मोबाईल घे अं, किंवा आईचा, आणि युट्यूबवर ह्याच्यात वायरलेस चार्जर कसं लावायचं ते एकदा चेक कर.
थांबा, लाईव्ह सुरू आहे.
ह्याचं घे. हा.
आईचं नाही युट्यूब सुरू.
का बरं? शीतल बघ बरं एकदा लाईव्ह काढून वायरलेस चार्जर कसं आहे.
अहो चालू आहे लाईव्ह, राहू द्या. तिथलं परी लाव ना. सीट बेल्ट लावा. सीट बेल्ट लावा.
काढली रांग.
त्यांना माहित होतं का सोसायटी सगळ्यांना गाडी घ्यायची?
हा, आपल्या आपल्या इथल्या बायकांना त्यांना.
हा, सगळ्याला माहिती. सात आठ जणांना तर सगळ्याला माहिती.
सीट बेल्ट लावायला कोणाला जमत नाही. घालून ठेवायची.